अक्षरांज न्यूज अचूक वेद अचूक बातमी त्या सुमेध फॅसिलिटीला बरेचसे टेंडर दिलेले आहेत आपल्या महाराष्ट्रात म्हणजे मा, माझ्या माहितीप्रमाणे मुंबईत जो डीप क्लीन चालतो तो हे दोन अडीच हजार कोटीचा एक टेंडर त्यांना दिलेला आहे इथल्या ज्या कचऱ्याच्या गाड्या आणलेल्या कचरा संकलन करायला तोही टेंडर त्यांना दिलेला आहे आणि या डोंबिवली केडीएमसी भागातला कचऱ्यातनं पैसे कसे कम कमवायचे आणि कसे लोक खातात इथे अजून एक अँथोनी नावाचा ठेकेदार होता त्याला हे माहिती तुम्हाला पत्रकार लोकांनाही माहिती आणि त्यामुळे इथे तोच प्रकार आहे जवळजवळ दहा वर्षासाठी म्हणजे यांची उद्याची शाश्वती नाही हे उद्या कुठे असतील त्यांनी प्रशासक बसल्या म्हणून तो फायदा घेऊन दहा वर्षाचा कॉन्ट्रॅक्टरला दिलेला आहे आठशे नऊशे कोटीचा जो ठेका झाल्या नंतर वाढणार आहे आज आम्हाला अशी माहिती मिळते की तो गाड्याही स्वतःच्या वापरत नाहीये त्यामुळे या कचऱ्यातनं पैसे खाणारे कचरा शेट कोण आहेत या अख्या केडीएमसी लय माहिती आहे तुम्हाला पत्रकार लोकांनी माहिती आहे आणि आम्हाला राजकारण्यांनी माहिती आहे त्या बाबतीत जास्त काय बोलायचं हो काही गोष्टी काढलेल्या आहेत त्या माझ्याही वाचनात आलेल्या आहे मी त्यांची टेंडर कॉपी वगैरे मागवलेली आहे आणि येत्या दोन चार दिवसातच आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेऊन याबद्दल दाब विचारणार आहोत आणि जर याच्यात काही काळविरा असेल तर त्यांना केडीएमसी च्या नागरिकांच्या पैशाचा अपव्यय आम्ही निश्चित करू देणार नाही आणि त्यांनी जो कर संकलन कचरा कर संकलन जो वाढून लावलेला आहे तोही रद्द करायची पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या तमाम मराठी मनाला वाटलं आमची ता, ही भावना होती खूप बरं वाटलं की दोन भाऊ एकत्र गेलेत मान्य राजसाहेब बऱ्याच वर्षांनी तिथे गेलेले आम्हाला म्हणजे काय माहिती नव्हतं अनपेक्षित मान्य राजसाहेब गेले आणि चांगली गोष्ट दोन भावांनी एकत्र गेले तर जे महाराष्ट्राला आनंद देऊन गेला तेवढाच आनंद आम्हालाही देऊन गेला शिवसेना पक्षप्रमुख तेच आहेत ना अजून कोण आहेत अजून गट आहेत बाकीचे आणि त्या अनुषंगाने त्यांनी केलेलं आहे मान्य राजसाहेबांपेक्षा अजून ही भावना कोण जास्त बोलून दाखवणार आहे की तो पक्ष कोणाचा आहे त्यामुळे त्यांनी मला वाटतं बरोबर पोस्ट केलेली आहे शिवसेनेचा वाद गटामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचं न्यायालयीन प्रक्रिया चालू त्या त्या हिशोबाने असेल परंतु पक्ष कोणाचा आहे हे मराठी माणसालाही माहिती आहे आणि कोणी चोरलेलं आहे ते मराठी माणसाला माहिती आहे जी राजसाहेबांची भावना होती तीच आमची की मान्य उद्धवजी ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख यांचा वाढदिवस होता होता